गोड न खाणाऱ्यांच्या तोंडाला पण पाणी सुटेल इतका सुंदर गाजरचा हलवा दिसतोय. चला तर बघूया. गाजर घेतले, स्वच्छ धुवून घेतलं, पुसून घेतलं. एक एक करून आपल्याला गाजर किसून घ्यायचं आहे. हलव्यासाठी गाजर घेताना ना आपल्याला मीडियम साईजची गाजर घ्यायचं, म्हणजे त्यातलं जे आतलं खोड असतं ना ते जास्त निघत नाही आणि आपला हलवा खूप छान होतो. तर कढई घ्यायचं, कढईमध्ये तूप टाकायचं आणि तुपामध्ये छान ना हा किस टाकून ना कलर चेंज होईपर्यंत फक्त तुपामध्येच परतवून घ्यायचं. कलर छान चेंज झाला की यामध्ये परत तुम्हाला पाहिजे असेल तर थोडंसं तूप टाकू शकता. तूप टाकून परत एकदा हलवून घ्यायचं आणि वरतून दूध टाकायचं एक अर्धी वाटी. दूध पूर्ण आटेपर्यंत परतवून घ्यायचं. परत एकदा दूध टाकायचं अर्धी ते पाऊण वाटी आणि परत एकदा परतून घ्यायचं. आता हे दूध आटेपर्यंत ना आपल्याला 2 वेळा गाजर असंच परतवून घ्यायचं. शेवटी मग काय करायचं, त्यातलं दूध आटलं की चवीपुरती साखर टाकायची आणि साखर पण हलवून घ्यायचं, कारण साखर टाकल्यानंतर परत आपला हलवा थोडा सैलसर होतो. तर छान ड्राय झाल्यानंतर वरतून मग वेलची पावडर आणि आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकायचे आणि सर्व करायचं. इतका छान आणि सुंदर दिसत होता गाजरचा हलवा आणि रंग तरी एक नंबर. असा गाजरचा हलवा बघून कोणाच्या तोंडाला पाणी नाही सुटणार. वरतून थोडेसं ड्रायफ्रूट्स टाकायचे, गार्निश करायचं आणि बघू शकता तुम्ही हॉटेलमध्ये पण मिळणार नाही असा घरच्या घरी हलवा तुम्ही घरीच बनवू शकता. तर कसा वाटला हलवा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा.